छत्रपती संभाजी महाराज जगाच्या इतिहासातील एक अद्वितीय, पराक्रमी आणि अजिंक्य योद्धा. शंभूराजांचं शौर्य, पराक्रम आणि बुद्धिमत्ता अवघ्या जगाला माहीत झाली. परंतु शंभूराजे कसे दिसायचे, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, त्यांची शरीरयष्टी, वजन आणि उंची किती होती, असे असंख्य प्रश्न शिवप्रेमींच्या मनामध्ये आजही निर्माण होतात. ऐतिहासिक आणि समकालीन साधनातून, कथा, कादंबऱ्या आणि शिलालेखातून या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहजपणे मिळून जातात. त्याच ऐतिहासिक नोंदींच्या आधारे जाणून घेऊयात छत्रपती संभाजी महाराज कसे दिसायचे. मित्रांनो, बॉम्बे रेकॉर्ड्स, मद्रास रेकॉर्ड्स आणि पोर्तुगीज रेकॉर्ड संभाजी महाराजांच्या स्तुतीनं अगदी भरून गेले आहेत. पण दुर्दैवानं मराठी माणसांचं मात्र त्याकडे नेहमीच दुर्लक्ष झालंय. तब्बल साडेतीनशे वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बदनामीच्या आगीत जळत राहिला. खरे शंभूराजे आजपर्यंत आम्हाला कळालेच नाहीत. मित्रांनो, इटालियन इतिहासकार निकोलाओ मनुची त्याच्या ग्रंथामध्ये असं लिहितो, त्याने शंभूराजांना लहानपणी आणि मोठेपणी सुद्धा दोन्ही वेळेस पाहिलं होतं. त्याने पोर्तुगीजांच्या वतीनं सोळाशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली संभाजी महाराजांशी बोलणी देखील केली होती. तो संभाजी महाराजांबद्दल असं लिहून ठेवतो, त्यांच्यासारखा विनम्र, हुशार आणि आक्रमक माणूस मी माझ्या उभ्या आयुष्यात यापूर्वी पाहिला नाही. शंभूराजे संस्कृतचे महापंडित होते. त्यांनी कमी वयामध्ये बुधभूषणम, नायिकाभेद, नखशिखा, सात शतक या चार ग्रंथांची रचना केली होती. त्यांचे मित्र असणारे कवी कलश यांनी देखील त्यांना एका काव्यछंदामध्ये अफाट बुद्धिमत्ता आणि अफाट सामर्थ्य यांचा संगम ज्यांच्या ठाई आहे अशा हनुमंतांची उपमा दिली होती. मित्रांनो, दुर्दैवानं आपल्याला फक्त शंभूराजांच्या लढायांबद्दलच माहिती आहे, पण त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं याविषयी अनेकांना माहीत नाही. शंभूराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एकशे वीस पेक्षा जास्त लढायामध्ये स्वतः नेतृत्व केलं होतं आणि आश्चर्य म्हणजे यातील एकाही लढाईमध्ये शंभूराजे पराभूत झाले नाहीत. प्रसिद्ध फ्रेंच प्रवासी आणि इतिहासतज्ञ ॲबे कॅरे याने सोळाशे बहात्तर साली बागलान रामनगरच्या मोहिमेवर असणाऱ्या पंधरा वर्षांच्या शंभूराजांना प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी समोरासमोर पाहिलं होतं. केवळ पंधरा वर्षांच्या शंभूराजांचं रूप, शरीरयष्टी, व्यक्तिमत्व, नेतृत्व.